A very good morning guys. मॉर्निंगचे साडेसात होत आहेत. आज आहे संडे. आज एक संडे राईडचा एक प्लान होता, वांद्री लेकला आम्ही लोक जाणार होतो, पण तो अनफॉर्च्युनेटली तो कॅन्सल झालेला आहे. पण संडे आहे म्हटल्यावरती काही ना काहीतरी एक्सप्लोर आपण करणारच. तर आज आपण चाललेलो आहे एका वॉटरफॉलला. फक्त माझ्या घरापासून फक्त दहा ते दहा मिनिटाच्या अंतरावरती आहे, जास्त नाही आहे. आणि खूप साऱ्या मेमरीज तिकडे माझ्या जुळलेल्या आहेत. का माहिती आहे? कारण की सगळ्यात पहिला मी माझा व्लॉग तिकडनं स्टार्ट केलेला. अं, तर मी वरती पण एक लिंक टाकेल, तो सगळ्यात माझा पहिला व्लॉग होता त्याच वॉटरफॉलचा. तर तिकडेच आज आपण जाणार आहे. आणि जाण्याच्या आधी एक गोष्ट सांगतो की जर तुम्हाला पण तिकडे जायचं असेल तर तुम्ही तुमच्या रिस्कवरती जावा. मी कोणाला रिकमेंड पण नाही करणार तिकडे जाण्यासाठी, कारण की आजकाल तिकडे पोलीसवाले वगैरे असतात आणि खूप चेकिंग वगैरे असते त्याच्यामुळे. तर एनिवेज आपण तिकडे लहानपणापासून जातो आहे, तर आपलाच एरिया येतो आणि म्हणून आज आपण चाललेलो आहे तिकडे, थोडंफार काहीतरी एक्सप्लोअर करूया. तर चला मित्रांनो, आता आपण निघतोय आपल्या घरातनं. टॉप बॉक्स बघा, हा टॉप बॉक्स आहे ना, एक नंबर टॉप बॉक्स आहे. तुम्हाला एक भारी गोष्ट या टॉप बॉक्सची दाखवतो. अरे यार, रिकव्हरी बोर्ड नाही घेतलं, ते पण घ्यायचं होतं व्हिडिओ काढायला. फटाफट रिकव्हरी बोर्ड आणूया. हे आहे रिकव्हरी बोर्ड, ॲक्च्युली ना घरी राहिलेलं आहे. रिकव्हरी बोर्ड काय माहिती आहे का, हे आम्ही टॉप बॉक्सबरोबरच प्रोव्हाइड करतो आहे. हा टॉप बॉक्सची खासियत तुम्हाला आता दाखवतो मी. पागल व्हाल तुम्ही, पागल व्हाल. हे बघा, हे असं असं ओपन झालं, ही साईड पण ओपन होते. म्हटल्यावरती काही कुठे कॅम्पिंगसाठी जर तुम्ही गेलात ना, ह्याचा खूप यूज होणार आहे. मस्त ह्याच्यावरती चाय ठेवायची आणि पियायची, सुरू के पिओ. हा काय भारी वाटतंय. सात चाळीस झाले यार. मी ॲक्च्युली निघणार होतो लवकरच, सात वाजताचा आमचा टार्गेट होता, पण आता ना निघते वेळीच मला असं झालं की यार हेल्मेट घेऊ की नको घेऊ, म्हणजे मोटो व्लॉगिंगवालं, कारण की खूप मोठं हेल्मेट आहे. आता ते ठेवणार कुठे, नंतर वॉटरफॉलला जायचं आहे ती गोष्ट वेगळी. तर आता सध्या मी कुठे आहे, मी आहे प्लेझंट पार्कला, इथे मीरा रोडमध्ये. आता मी इकडनं चाललेलो आहे गावठणच्या तिकडे. गावठण, आता गावठणमध्येच मी लहानपणापासून राहिलेलो आहे, तर खूप साऱ्या आठवणी आहेत आपल्या तिकडे. अजूनही तिकडे आपला रूम आहे. हायवेपासून आपल्याला इथे महाविष्णू मंदिराकडे जायचं आहे, लेफ्ट साईड.
हम्म, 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 हम्म. खड्डे खड्डे झाले आहेत सगळीकडे यार. हे बघा, हे आहे लेफ्ट लेफ्ट साईडला ते महाविष्णू मंदिर. खूप जुन्या अशा आठवणी आहेत इथे. मी ते येतच असतो इथे या एरियामध्ये, आपलाच एरिया आहे. आणि इकडनं तुम्हाला जायचं आहे वरती. ओहो ए भाई, गुड मॉर्निंग. बिना नहाए धोए आए सब, हाँ? अभी ऊपर जाके नहाएंगे. <laughs> तू व्लॉग काढतोय ना? अरे आज काढ भाई, माझा पण पहिला व्लॉग इकडलाच होता. <laughs> इथे इथे इथे. अरे तिकडे जायचं म्हणजे रिस्क आहे मोठी. आज आपला प्रथमेश भाऊ पण व्लॉग काढणार आहे, <laughs> पहिला व्लॉग चॅनलवरती त्याच्या. ऑफ रोडिंग ऑफ रोडिंग येतोय का
वाघिंदा डॅमला चाललाय.
वाघदेवी?
चालू ब्लॉग.
हा <laughs> होय, हीच ती जागा. इथूनच मी माझा पहिला व्लॉग शूट केला होता. आज पुन्हा आपण त्याच वॉटरफॉलकडे चाललो आहे. किसी एक हिडन प्लेस पे आज जा रहे हैं जो कि मुंबई में ही है, किसी ने देखा भी नहीं रहेगा, बहुत कम लोग को ये पता है. सो मैं आपको अपडेट देता रहूँगा. या भागात केव्हाही आलो ना की जुन्या आठवणी जाग्या होतात. संपूर्ण बालपण माझं इथेच गेलं आणि याच मातीमध्ये आम्ही मोठे झालो. प्रत्येक वळण, प्रत्येक झाड, प्रत्येक पायवाट ही ओळखीचीच वाटते. हा, तर आता आपण आपली बाईक वगैरे तिकडे लावलेली आहे. तिकडून तुम्ही लोक इथूनही चालत जाऊ शकता आणि डायरेक्ट तिकडनं पण चालत जाऊ शकता. आपण थोडा मंदिरा साईडने जाऊया. तर इथे एक्झॅक्टली काय आहे, इथे एक वाघदेवी मंदिर आहे. वाघदेवी मंदिर खूप खूप लहानपणापासून आम्ही लोक इथे येतोय. पूर्ण तुम्हाला इथे ग्रीनरीच ग्रीनरी भेटणार भाई. आणि आज जरा पाऊस वगैरे पण जरा जास्तच आहे. तिथे थोडे आपले जुने पुराणे मित्र वगैरे भेटले, वरती बसलेले तिकडे. त्यांचंच ॲक्च्युली ती जागा पण त्यांचीच आहे बहुतेक. तर आता चालत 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 इकडनं हरियाळी हरियाळी बघत बघत आपण चाललेलो आहे पुढे. पूर्ण चेंज झालं यार, आधी वेगळं होतं थोडं. हे बघा, इथे वाघदेवी मंदिर आहे. हे समोर दिसतंय ना ते आहे वाघदेवी मंदिर. खूप छान आहे. आणि इकडनं खालती आपल्याला उतरायचं आहे वॉटरफॉलला जायला. मी परत एकदा सांगतो की मी कोणाला अप्रोच करत नाही इथे येण्यासाठी. ज्यांना पण यायचं आहे त्यांनी आपल्या रिस्कवरती या. मी इथे का आलो, कारण की म्हणजे लहानपणापासून इथेच राहिलेलो आहे, मोठा झालेलो आहे आणि म्हणून मी इथे आलेलो आहे. तर आपल्याला काही टेन्शन नाही भाई इथे. इकडनं वरच्या साईडला पण आहे ना, केतकीपाड्याच्या तिकडे मोठा डॅम आहे, मोठा डॅम आहे, <laughs> मोठा डॅम आहे. पण तिकडे तिकडे तर खूपच पोलीसवाल्यांचा खूप सीन असतो आणि खूप चालायला लागतं. म्हणजे जवळपास अर्धा पाऊण तास तरी तुम्हाला वरची एकदम चालायला लागतं.
आम्हाला भाई रिस्कमध्ये पडायचं नाही, आम्ही ह्या एरियातले आहे म्हणून आम्ही ह्या एरियामध्ये आलेलो आहे वॉटरफॉलला. I think खूप जण आहेत यार, म्हणजे <laughs> लोकं जाताना पण दिसली मला, तर बहुतेक खूप जण आलेली आहेत. होप सो नीट <laughs> एक्सप्लोअर करायला भेटेल.
बघता बघता तो वॉटरफॉल आमच्या नजरेसमोर आला आणि नकळत त्या लहानपणाच्या आठवणी डोळ्यासमोर आल्या. या सगळ्या ग्रुपकडे बघून मला देखील माझ्या जुन्या मित्रांची आठवण आली. असंच काहीसं असायचं आमचंही. शाळेला सुट्टी असली की आम्ही सगळे इथेच यायचो आणि मग या वॉटरफॉलमध्ये आंघोळींचा झरा सुरू व्हायचा. कसलं भारी वाटायचं तेव्हा. ना मोबाईल ना सोशल मीडिया, फक्त मजा आणि निसर्ग. आज त्या आठवणींना नव्याने उजाळा मिळतोय. निसर्ग किती सुंदर असतो ना, हे अशा ठिकाणी आल्याशिवाय कळत नाही. पाणी, झाड, पक्ष्यांचे आवाज आणि ते शांतपण, आपोआप मन शांत होते. वॉटरफॉलच्या त्या सतत पडणाऱ्या धबधब्याच्या आवाजात एक संगीत आहे. तो निसर्गाचा आपल्याला दिलेलं एक गिफ्ट आहे, जे आपण फक्त अनुभवू शकतो, शब्दात नाही सांगू शकत. हे असं काही क्षण जे आयुष्यभर लक्षात राहतात.
आता आहे ना ड्रोन आता उडवलेला थोडा रिस्क घेऊन, आणि अचानक पाऊस आला. ड्रोनचे खूप सारे शॉट्स घ्यायचे होते, पण अनफॉर्च्युनेटली आता उडवू की नको कळत नाही आता मला. उडवायचं मन आहे पण आता ड्रोन पूर्ण भिजलेला आहे, तर रिस्क घ्यायची की नाही घ्यायची I don't know. पण बाकी जरा पब्लिक झालेली आता कमी इथे. अजून आता पब्लिक आता हळूहळू वाढणार, कारण की आज आहे संडे, तर संडेला आहे ना पब्लिक इथे खूप वाढते, खूप म्हणजे खूप. पण खूप एकदम भारी आहे. इथे पण तुम्हाला वॉटरफॉल भेटेल, वरती एकदम चालत जाऊनही तिकडे पण तुम्हाला वेगवेगळे वॉटरफॉल वगैरे छोटे मोठे भेटतात. आम्ही खूप आधी वरती पण माझा एक व्लॉग असेल, तो पण मी I think I बटनमध्ये इथे टाकेन. तिकडला पण माझा व्लॉग आहे आणि तिकडला पण एक माझा व्लॉग आहे. जवळपास आम्ही त्या केतकीपाड्याच्या वरती एकदम जंगलामध्ये, तिकडे तर खूप सारे वॉटरफॉल आहेत, तिकडला पण माझ्याकडे व्लॉग आहे. तर पाण्यामध्ये जायचं मन तर होतं, पण बोललो जाऊ दे, एवढं सर्व येत आहे, ड्रोन बी नाही बरोबर, तर मला जाम रिस्की वाटतंय. चुपचाप आता इकडनं निघूया. फक्त मला हा वॉटरफॉल तुम्हाला दाखवायचा होता, कारण की इथे आम्ही लहानपणापासून येतो आहे, लहानपणापासून. अजून वरती पण खूप सारे वॉटरफॉल आहेत. एनिवेज यार भारी वाटलं आणि I think perfect टायमावरती आलो. आता पब्लिक पण कमी झालेली आहे, सगळे ऑलमोस्ट गेलेले आहेत आणि आता येतात पण आहे नवीन नवीन लोक ते बघा.
तर मित्रांनो, तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि जर अशा ठिकाणी प्लॅन करायचा असेल तुम्हाला तुमच्या मित्रांसोबत तर त्यांना व्हिडिओ हा नक्की शेअर करा. निसर्गाची साथ आणि आठवणींचा ठेवा. पुन्हा भेटूया पुढल्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत keep loving, keep supporting and never forget to enjoy your life. Bye bye.